मित्र हो, कोणालाही सुद्धा लीजमध्ये शेती पाहिजेत असेल तर तुम्हाला चादगावमध्ये तुम्हाला लीजमध्ये शेती भेटेल. कारण की हे शेती तुम्ही बघू शकता, कारण की हे शेतीमध्ये ट- शेती अशी आहे का, कारण की हे रोड टच शेती आहे. कारण की जे पेंढरी मार्ग आहे, पेंढरी मार्गच्या साईडलासुद्धा साईडला ही शेती आहे. त्या शेती त्या शेतीमध्ये शेती अ, लीजला देण्यासाठी तयार आहे. कंपनी असो किंवा कोणत्याही कामासाठी असो, कारण की हे लीजमध्ये तुम्हाला हा देण्यात येईल असं मालकाचं असं म्हणणं आहे. कारण की याच्यामध्ये जवळपास म, सात ते आठ एकर आहे, पण त्याच्यातून जवळपास अ, चार ते पाच एकर किंवा जे काही एक्स वाय झेड आहे, जेवढं त्याला अफोर्डेबल आहे, ज्या व्यक्तींना जेवढं लागत आहे त्या हिशोबानं हे अ, तुम्हाला लीजमध्ये शेती देण्यात येईल. कारण की हे तुम्ही शेतीचा व्ह्यू पाहू शकता. कारण की आता हे धानारी शेती असल्यामुळे तुम्हाला हे धान दिसत आहे आणि साईडलासुद्धा नाही का हे तुम्ही बघू शकत आहात. साईडला म्हणजे जे झाडं झुडं आहेत ते झाडं झुडं दिसून राहिले. त्याच्यानंतर हे जे लीजमध्ये दिल्यानंतर हे टोटली साफ होऊन जाते. कारण की हे तुम्ही बघू शकत आहात, जे हे जे रोड टच आहे, रोड ते अ, <clears throat> एकदम रोड टच आहे, त्या साईडला रोड आहे त्या साईडला. कारण की <clears throat> एकदम रोडाला लागून असल्यामुळे कारण की हे शेती लीजला अ, देऊ श <clears throat> देता येईल. कारण की अ, <clears throat> हे विकता येणार नाही, कारण की मालकाचं असं म्हणणं आहे, कारण की हे विकायचं नाही आहे. कारण की हे टेंट बघू शकता, हे पहिलंसुद्धा एका कंपनीला ट्र ट्रस्टच्या कंपनीला लीजमध्ये एक ते टेंट बनवलं, ते टेंटसुद्धा नाही का दिलेला होता लीजमध्ये. अ, आणि ते डिपोसुद्धा बघू शकता. तुम्हाला लाईटची गरज जे आहे, तुम्हाला लाईटची जे गरज पडेल तर लाईटचीसुद्धा इथे सुविधा टोटली दिलेली आहे. कारण की शेतीमध्ये टोटल लाईटची सुविधा आहे, पाण्याची सुविधा आहे आणि टोटल रोडची सुविधासुद्धा आहे याच्यामध्ये. आणि हे लीजला देण्यासाठी तयार आहेत. जे कंपनी असो किंवा कोणतीही असो, ज्यांना कोणाला पर्सनली काही गरज असेल त्या लोकांना हे लीजमध्ये शेती देण्यात येईल. कारण की तुम्हाला जे रोड आहे, रोड याच्या या माध्यमातून याच याच्यातून मी शेतीच्या अंदर असल्यामुळे तुम्हाला हे रोड दिसून नाही राहिला, तर तुम्हाला मी अ, रोडच्या ब- <clears throat> बाहेर निघून हे रोडसुद्धा तुम्हाला मी दाखवू शकत आहो. कारण की हे जे एरिया आहे, हा जो रोड आहे, जो पेंढरी मार्ग जो जात आहे, त्या एकदम पेंढरी मार्गच्या बस अ, <clears throat> जवळच, चादगाव जवळच जे फॉरेस्ट जे अ, डी जे आहे डिव्हिजन, त्याच्या साईडला हे आपला हे यांची शेती आहे. तुम्हाला हे अ, मी अ, <clears throat> रोडची सुद्धा मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. कारण की जे आहे याच्यामध्ये हे श- शेती बघू शकता, एकदम खाली खाली आहे. आणि जे आता तुम्हाला गाडी वगैरे येणार आहे ते गाडीसुद्धा मी तुम्हाला इथून थोडं त्याची व्ह्यू <clears throat> घेईन मी. जे गाडी आहे आता ती गाडी तुम्हाला याच्यातून दिसणार आहे, ते गाडी ते बघू शकता तुम्ही. गाडीसुद्धा हे अ, रोड आहे, ह्या रो <clears throat> एकदम रोडच आहे. कारण की शेती, कारण की तुम्हाला नेऊन मी दाखवत आहे याच्यात.
शकता मित्रांनो, कारण की हे रोड आहे आणि हे शेती आहे, हे तुम्ही बघू शकता. याच्यातूनच मी या साईडला आहे. एकदम रोड टच टच आहे, एकदम रोड टच. तुम्ही कधी पण येत गाडी वगैरे जे काही एक्स वाय झेड आहे, तुमचे जे काही व्हेकल आहे ते तुम्ही याच्यात लावून, जे काही तुम्ही कामावर लावून या रोडमध्ये तुम्ही इम्पोर्ट एक्सपोर्ट तुम्ही हा काम करू शकता. बघू शकता हे रोड वगैरे या साईडला गाडी वगैरे लागलेले आहेत. आणि नाही का आत तुम्हाला <clears throat> याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर या नंबरवर तुम्ही फोन करा. फोन लावल्यानंतर जे शेती मालक आहेत त्यांच्यापर्यंत मी नेण्याचा मी <clears throat> प्रयत्न करीन, कारण की शेती मालकसुद्धा हे लीजमध्ये देण्यासाठी तयार आहेत. आणि याच्या बॅकअपमध्ये सुद्धा शेती आहे, हे सुद्धा सुद्धा बघू शकता, कारण की एकदम <clears throat> open आहे, बघू शकता तुम्ही. अधिक माहितीसाठी या नंबरवर फोन करा आणि मला विचारा. त्या शेती मालकापर्यंत आपण नेण्याचा तुम्हाला प्रयत्न करू आणि हे सर्व तुम्हाला हे शेतीविषयी जे व्ह्यू आहे ते तुम्हाला दाखवू आम्ही. धन्यवाद.